चोकाकमध्ये एकात्म ध्यान अभियान कार्यक्रम यशस्वी, शारीरिक, मानसिक व कृषी विकासावर भर. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे ग्रामपंचायत चोकाक, सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकार आणि हार्टफुलनेस यांच्या संयुक्त विद्यमाने एकात्म ध्यान अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्रातील सुमारे 41,000 गावांमध्ये सुरू असलेल्या या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा भाग म्हणून चोकाकमधील हा कार्यक्रम पार पडला. केकेजी ग्रुपने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
कार्यक्रमामध्ये शारीरिक, मानसिक आणि कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यात आलं. आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि निरोगी जीवनासाठी योग व ध्यान याचे महत्त्व यावेळी विशद करण्यात आले. बायोचार तंत्रज्ञानाचा शेतीतील उपयोग आणि जमिनीची उत्पादकता वाढवण्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. योगामुळे शारीरिक आणि ध्यानामुळे मानसिक आरोग्य सुधारते, ज्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत होते, असे वक्तव्य सांगितलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महेश सुतार यांनी केले. सरपंच सुनील चोकाकर यांनी अध्यक्षस्थान भूषवले. हार्टफुलनेस संस्थेचे नेताजी भोसले, नागेश पाटील, स्वाती पाटील आणि गोविंद पाटील यांनी मार्गदर्शन केलं. स्वप्नील वनाळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमास विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, महिला, महिला बचत गट व केकेजी ग्रुपचे अविनाश देशिंगे, अजित रुकडे, विनायक शेट्टे, प्रीतम देशिंगे, महेश सुतार, स्वप्नील वनाळे यांच्यासह ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.